आज आपण एका गंभीर विषयावर भाष्य करणार आहोत. काश्मीरच्या पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला झाला आणि तो हल्ला हा देशावर हल्ला होता, देशाचा सार्वभौमत्वावर हल्ला होता, तो शत्रूनं केलेला हल्ला होता आणि या हल्ल्यानं सगळं समाजमन हळहळलं. मात्र या ठिकाणी या घटनेवरून देशात हिंदू मुस्लिम द्वेष पसरवण्याचं काम काही शक्ती करत आहेत आणि या शक्तीनं काय पराक्रम केला आहे, की ते नीच पातळीवर वागल्यात, हे जाणून घेण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करत आहोत. पहलगामच्या बैसरन व्हॅलीमध्ये आतंकवाद्यानं त्या ठिकाणी हल्ला केला. <clears throat> दहशतवाद्यांनी लोकांना गोळ्या घातल्या. गोळ्या घालताना त्यांनी धर्म विचारला, त्यांनी कलमा पढायला लावल्या आणि ज्यांनी हे केलं नाही किंवा जे हिंदू आहेत तर त्यांना त्यांनी गोळ्या घातल्या. तर हे कोणाचं कृत्य आहे? हे दहशतवाद्याचं कृत्य आहे. ते कुठले आहेत? तर ते शत्रू राष्ट्राचे आहेत. आणि या गोष्टीमुळं देशात अंतर्गत दुफळी माजवण्याचं कारण काय आहे? तर अशीच एक घटना आपण पाहू. तर लग्नाच्या 6व्या दिवशी एक जोडपं त्या ठिकाणी जम्मू काश्मीरला हनीमून म्हणायला आलं होतं आणि <clears throat> ज्या माऊलीनं आपला पती गमावला आहे अशा हिमांशी नरवाल यांच्या बाबतीत काय दुर्दैव घडलं आपल्याला ते जाणून घ्यायचं आहे. आणि तर <clears throat> हे अशी अतिशय बिकट अशी गंभीर घटना या ठिकाणी आहे. आई वडिलांबरोबर मुलं खेळत होती, काही त्या ठिकाणी खेळाचा आनंद लुटत होते. खेळत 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 मोठेच हे मुलं बनलेली होती आणि कोणी सेल्फी काढत होतं, कोणी हास्य विनोद करत होतं, तर कोणी आपल्या जवळच्या कॅमेऱ्यामध्ये या ठिकाणी सेल्फी घेत होतं, कोणी मोबाईलमध्ये छबी टिपत होतं आणि कोणी गरम गरम कॉफी पित होतं, कोणी थंडीतही आईस्क्रीमचा आस्वाद घेत होतं, मजा चखत होतं, काहीजण भेळ खात होती, कोणी नवीन लग्न झालेली जोडपी आयुष्यभराचं स्वप्न त्या ठिकाणी रंगवत होती. आपण स्वर्गीय आनंदाचा उपभोग घेत आहोत याच आविर्भावात प्रत्येकजण वावरत होता. भारताच्या या स्वर्गीय नंदनवनामध्ये प्रत्येकजण आनंद घेत होता. हे सगळंच सगळं धुळीला क्षणार्धात मिळवलं ते दहशतवादांमुळं. गोळीबाराचा आवाज सुरू झाला. पर्यटकांना काही कळायच्या आत त्यांचं जीवन संपवण्यात आलं. कोणाच्या छातीवर, कोणाच्या पोटात, कोणाच्या डोक्यात गोळ्या झाडल्या गेल्या. निष्पाप जीव रक्ताच्या थारोळ्यात लोळत होते. उघड्या डोळ्यांनी दिवसा ढवळ्या अनेकांनी कुटुंबाच्या मृत्यूचा तांडव त्या ठिकाणी पाहिला. यातीलच एक घटना, 26 वर्षाच्या नौदल अधिकारी विनय नरवालचा मृत्यू.
पत्नी हिमांशी सह हनीमूनला गेले, ते पुन्हा परतलेच नाही. या दहशतवादी हल्ल्यात सर्वात चर्चेत राहिलेला हा फोटो या दाम्पत्याचा. पतीला गोळी लागून खाली पडलेला पाहून पत्नी त्याच्या पार्थिवाजवळ बसलेली आहे. बाजूला त्यांची सामानाची बॅग आहे आणि दहशतवादाच्या भीतीनं कोणीही त्यांच्या मदतीसाठी पुढं आलेलं नाही. प्रत्येक भारतीयांचे डोळे ओले करायला लावणारी ही दुर्दैवी घटना. मात्र या घटनेचं या फोटोवरून म्हणजे किती राजकारण झालं हे आपण एक पाहू. तर 16 एप्रिलला या विनय नरवाल आणि हिमांशीचं लग्न झालेलं आहे. दोघे हनुमानसाठी पहलगामला गेलेले आहे. दहशतवाद्यांनी 22 एप्रिल 25ला लेफ्टनंट विनय नरवाल यांची पत्नी हिमांशीसमोर त्यांचा धर्म विचारला, त्यांना ठार मारला आणि या दहशत हल्ल्यामध्ये एकूण 26 लोकांचा मृत्यू झाला, 16 जण जखमी झाले. आणि या घटनेचाच फोटो घेऊन या ठिकाणी अनेकांनी सांगितलं की धर्म पूछा जाता है, जाती नहीं. अशा प्रकारचं एक वेगळं राजकारण या घटनेला कलाटणी देणार आहे. तर या आता खरा प्रकार आपण इथं अनुभवू शकता की दुर्दैवी म्हणजे यांनी लाजा सोडल्या. काही लोकांनी म्हणजे डुप्लिकेट अकाउंट बनवून किंवा आपली खरी ओळख न दाखवता या ठिकाणी व्यक्त झालेले आहेत. तर त्यात एक दीपक शर्मा नावाचं या ठिकाणी @thesonof BHAR म्हणजे भारत असं म्हटलेलं आहे. तर या अकाउंटनं असं म्हणलं आहे की इस औरत के पति को इसलिए मारा गया क्योंकि वो हिंदू था, उसे कलमा नहीं आता था, उसके लिंग का खतना नहीं हुआ था. जी हाँ, पहले पहलगाम में हमले में दरिंदगी के साथ मारे गए नेवी ऑफिसर की 3 दिन रही पत्नी है ये औरत. कोणाबद्दल बोलताय हे? ही त्या हिमांशीबद्दल बोलताय, ज्या हिमांशीनं आपल्या विनय नावाचा पती गमावलेला आहे. जो बोल रही थी है, घटना को हिंदू मुस्लिम से मत जोड़ो, मैं इतना तो कहूँगा कि ये औरत 3 दिन में खा गई अपने पति को. म्हणजे तिनं आपल्या 3 दिवसात आपला पती गमावलेला. आणि हे का म्हणत आहेत? तर विनय नरवालचा वाढदिवस या ठिकाणी होता आणि वाढदिवस तो तर मृत्यू पावला, पण कुटुंबियांनी त्याच्या वाढदिवसा दिवशी रक्तदान शिबिराचा कार्यक्रम घेतला आणि त्या कार्यक्रमात एक प्रतिक्रिया मीडियाशी दिया हिमांशीने दिली. ती असं म्हणते की काश्मीरीबाबत किंवा मुस्लिमाबाबत आता द्वेष फैलवणं थांबवा आणि आम्हाला शांतता हवी आहे. ज्यांनी हे कृत्य केलं त्यांना शिक्षा व्हावी, एवढंच वाक्य तिनं म्हटलेलं आहे. आणि यावरून यांच्या बुडाला मिरच्या लागलेल्या आहेत. आणि तिचं म्हणणं फक्त साधं सरळ सोपं आहे की ज्यांनी केलं त्यांना शिक्षा द्या, मात्र इतरांना आपल्याला शांतता हवी आहे. आणि हे कोणाच्याही विरोधात हे जाऊ नये असं तिनं म्हटलेलं आहे. आणि यावरूनच त्यांनी हिमांशीला आरोपीच्या कटघऱ्यामध्ये उभं केलेलं आहे. एक सूरज गुप्ता 2451 नावाचं एक हँडल आहे, तो असं म्हणतो, रंडी है पैसे, रंडी है साली, पैसे के पीछे भाग रही है, पैसा तो आ ही गया है सरकार की तरफ से, अब अब काचे काटेगी, अब क्या जस्टिस मांग रहे हैं, आतंकवादी तो मर गया. म्हणजे यांनी विनयलाच आधी आतंकवादी केलेला आहे. नया लड़का देख, मुआवजे से इस बार हनीमून के लिए स्वित्झर्लंड जाइयो, वहाँ शायद तेरा पती ना मरे. म्हणजे इथं मेलेल्या मृत्यूचं यांना काहीही देणं घेणं नाही. तर अशा प्रकारचा अत्यंत नीच पातळीवरच्या कमेंट यांनी व्यक्त केलं आहे. संदीप व्यक्ती यन नावाचं व्यक्तीनं याच खाली आपली कमेंट व्यक्त केली आहे, बाई आता पहलगामला शिफ्ट होऊन जा नेहमीसाठी आणि तिथेच एखादा घोडेवाला पाहून घ्या. म्हणजे पहा किती लाजीरवाणी आणि शर्मेची बाब आहे. जो शहीद झालेला आहे आणि त्या देशाच्या नोकरीच्या सेवेमध्ये असलेल्या व्यक्तीला असं बोलताय. एवढंच नाही तर एक मोहन शिंदे नावाचा हँडल म्हणतो आणि हिच्यात सेक्युलर किडा वळवळला. मग आता जर यांच्यात कुठला किडा वळवळला हे शोधावं लागेल. आणि खरं म्हणजे हे ज्यांचं अंधानुकरण करतायत, म्हणजे प्रत्येकानं अनुकरण करावं पण अंधानुकरण करू नये. आणि या अंधानुकरणातून आपण कुणाला नावं ठेवतो, आपण कुठल्या लेवलला चाललो, कुठल्या शहीदाच्या पत्नीचा अपमान करतो, हे जर यांना कळत नसेल तर हे आपलं दुर्दैव आहे.